राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवमान संदर्भात येथील जनसंपर्क कार्यालय लकडगंज मूर्तिजापूर येथे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश मारुती अप्पा पिंपळे यांच्या मार्गदर्शनात जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या अवमान संदर्भात जाहीर निषेध करण्यात आला. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान कदापि सहन करण्यात येणार नसून शासनाने जितेंद्र आव्हाड यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी असे यावेळी बोलण्यात आले. यावेळी आमदार हरीश पिंपळे, कमलाकर गावंडे, शहराध्यक्ष रितेश सबाजकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष पप्पू मुळे, युवा मोर्चा शहराध्यक्ष राहुल गुल्हाने, सरचिटणीस अविनाश यावले, सरचिटणीस हर्षल साबळे, सचिन खरतडकर, श्रीकांत राममेकर, प्रवीण गावंडे, श्याम अवघड, निलेश वानखडे, श्याम हेगड, दिग्विजय गाडेकर, बंटी अरोरा, पंकज कांबे, नितीन भटकर, गिरीश पळसोकर, सुधीर दुबे, गजानन गोळंबे, योगेश फुरसुले, ज्ञानू महामुने, आनंद गुप्ता, प्रथम मोहोड आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र असलेला स्मृती या नावाचा कागद फाडला आणि त्यांनी महामानवाचा अपमान केला. त्यांनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी प्रायश्चित केलं पाहिजे. त्यासाठी आज मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं आम्ही आज जितेंद्र आव्हाडांचा निषेध केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा.
Loknayak news.